आपल्या शाळेचे आदरणीय मुख्याध्यापक हरकुलकर सर, त्यानंतर माझ्या सहकारी शिक्षिका कुबळे मॅडम, त्यानंतर आज अचानक रजेवर असलेले आमचे पवार सर आणि तुम्ही सगळ्या बालमित्रांनो, बालदोस्तांनो, बालमैत्रिणींनो, माझ्या सख्यांनो, माझ्या भगिनींनो, खरोखर खरोखर आजचा दिवस हा आमच्यासाठी म्हणजे आता तुम्हाला सांगणार नाही मी आमच्यासाठी कसा महत्वाचा आहे तो. आणि ह्या दिवसासाठी खूप खूप तुम्हाला शुभेच्छा. आणि खरोखर या माऊलीला नमन करते मी आणि इतके आभार मानावे तेवढे गात्र गात्र त्या माऊलीसाठी आहे. जर आता देशानंतर तुम्हाला जर दुसरं काय दिसत असेल तर मला कायम सावित्रीबाई फुले दिसते. पहिला देश, कारण जर सावित्रीबाई नसत्या, मुळातच नसत्या आणि त्या सावित्रीबाईंनी त्यांचं कार्य केलं नसतं तर आज आम्ही ज्या दोन पुरुष आणि दोन स्त्रिया म्हणजे 50% आरक्षण दिसतंय आमच्याकडे दिसते तर ते दिसलं नसतं बाळा.
छान, व्हेरी गुड.
मला माहिती आहे तुम्ही सगळी छोटी आहे, तुमच्याकडे सगळे मोठे आहे, पण तुम्ही एवढंच समजून घ्या, सावित्रीबाईंमुळेच आम्ही इथे उभे आहोत, नाही का?
वा वा.
पुन्हा आम्हाला करून टाकायला सगळा समाज अगदी अजूनही आघाडीवर आहे. सावित्रीबाईंचं नाव घेतलं ना, सावित्रीच्या लेकी म्हणून जरी सांगितलं आम्ही तरी आपल्याला काय होतं, समोरच्याला दरारा बसतो. एक लक्षात ठेवा तुम्ही, कायम तुम्ही या लक्षात ठेवायचं, जसं सत्यमेव जयते आहे तसंच एक वाक्य आपण लक्षात ठेवायचं, आम्ही सावित्रीच्या लेकी आहे म्हणून सांगायचं फक्त या दणक्यात, की आपल्याला कोणी त्रास द्यायला येणार नाही. सावित्रीबाई आधी शेण गोटे खाल्ले. सावित्रीबाईंनी आधी शेण गोटे खाल्ले. ते कसे खाल्ले त्याची आपण एक छोटीशी माहिती घेऊया. तुम्ही आता सगळ्यांनी सांगितलं की पहिली शाळा पुण्याच्या भिडेवाड्यात सुरू झाली, बरोबर ना? ती कोणाची होती? सावित्रीबाईंची होती. कुणाची होती ती?
स्त्रियांची.
स्त्रियांना शिकवण्यासाठी. पण आता मला तुम्ही सांगा, आम्ही तुम्हाला शिकवायला येतो की नाही? मग तुम्हाला जे शिकवायचं आहे ते सांगण्यासाठी जी माहिती पाहिजे ती आमच्या बरोबर आम्ही घेऊन येतो की नाही? म्हणजे तुम्हाला माहिती आहे आमच्या बाई आम्हाला सगळी माहिती सांगणार किंवा आमचे गुरुजी आम्हाला सगळी माहिती सांगणार. पण तिथे शिकायला मुली तयार होत्या, पण एका गोष्टीमुळे त्या शाळेत येत नव्हत्या. कोणत्या? सगळे पुरुष ना, मग त्यांच्याकडे कसं जायचं शिकायला? मग हे कोणी ओळखलं? क्रांतीज्योती सावित्रीबाई फुलेंचा पती कोण?
ज्योतिबा फुले यांनी ओळखलं, जर मुलींना शिकवायचं असेल तर मुलींना शिकण्यासाठी, शिकवण्यासाठी पण मुलगीच पाहिजे किंवा बाई पाहिजे. समजलं ना? मग ती पाहिजे तर आता मी कोणाकडे जाऊ शोधायला? मग त्यांच्या लगेच लक्षात आलं की माझ्या घरातच एवढं मोठं मूर्तिमंत उदाहरण असताना मी लोकांकडे कशाला जाऊ? आणि त्याने पहिलं काय केलं, सावित्रीबाईंना शिकवलं. मग सावित्रीबाईंची पाटी कुठे होती? त्यांच्याकडे पाटी नव्हती, तर त्यांच्याकडे धूळपाटी होती. धूळपाटी म्हणजे काय? हा, माती तर सगळीकडेच आहे. मातीत बोटाने रेखाटलं की येतं की नाही अक्षर, मग ती झाली धूळपाटी. मग तसं त्यांनी तयार करायला मनात घेतलं. कुणी? सावित्रीबाई ज्योतिबा फुलेंनी, की आपण आपल्या सावित्रीला काय करूया, तयार करायचं. पण सावित्रीबाई त्या, मी नाही बाई, मला नाही जमायचं, मला कशाला शिकायला पाहिजे, अशी वाक्य धरून अडूनच बसल्या. अडून बसल्यावर काय ज्योतिबा फुल्यांचं चालणार आहे? तुम्हाला माहिती आहे, एखादी बाई जर अडून बसली तर नवऱ्याचं काय चालतं का? नाही. मग नवऱ्याने म्हणजे ज्योतिबा फुलेंनी सावित्रीबाईला समजावलं, अगं एवढ्या मुली अशिक्षित आहेत, त्यांना जर शिकवायचं असेल तर एक स्त्रीच पुढे आली पाहिजे. त्या वाक्याने ती इतकी तयारच झाल्या ना, हो रे हो, मग ती माझी जबाबदारी आहे आणि मला एवढा मोठा माणूस मिळालाय की नाही शिकवणारा, मग मी त्याचा काय करून घेतला पाहिजे, उपयोग करून घेतला पाहिजे. आणि ती एका पायावर तयार झाल्या सावित्रीबाई फुले. काय करायला? आधी शिकायला. तिलाच जर आलं नाही तर मुलींना काय शिकवणार, बरोबर की नाही? मग त्यामुळे त्यांनी ते शिक्षण सुरू केलं स्वतःच, आणि स्वतःच शिक्षण करता करता त्यांना जसं अक्षरं यायला लागली तसंच त्या छोट्या छोट्या मुलींना, त्यावेळी विधवा मुली खूप असायच्या छोट्या छोट्या, कारण सावित्रीबाईंचंच लग्न किती वर्षाचे असताना झालं तुम्ही सांगितलं? 9व्या वर्षी. मग तिच्या बरोबरच्या मैत्रिणी होत्या त्या काही विधवा होत्या, त्या घराकडे अशाच राहायच्या. मग त्यांना शिकवायला पाहिजे. ह्याच मैत्रिणींना शिकवण्यासाठी म्हणून त्या पुढे आल्या आणि भारत देशातल्या पहिल्या शिक्षिका झाल्या. कोण? आणि पहिल्या मुख्याध्यापिका पण झाल्या. आता शिक्षिका म्हणजे बरोबर, म्हणजे माणसं कधी वाईट असतात का? नाही. पण चुकीचे विचार डोक्यात आले की माणसं वाईट व्हायला लागतात. अशी चुकीची माणसं त्यांच्या समोर काय करायची, त्या ज्यावेळी शाळेत जायला लागल्या की त्यांच्या अंगावर वाटेतलं शेण घ्यायचे आणि मारायचे.
मग त्यावेळी सावित्रीबाई काय करायच्या? कोणालाही विरोध करायच्या नाही. किती मारताय ते मारा. पुन्हा शाळेत जायच्या, पिशवीतून दुसरी साडी काढायची, ती साडी बदलायची, ती धुवायची, सुकत घालायची आणि नवीन साडी आली. त्यांनी पर्याय शोधलेला होता ना की ती साडी संध्याकाळपर्यंत वाळायची आणि पुन्हा ती नेसलेली साडी घेऊन घालून जायच्या. पुन्हा वाटेत त्यांना शेणगोटे घालायचे, पुन्हा ती सुकलेली साडी असायची पिशवीमध्ये, ती तिथे जाऊन बदलायची, पुन्हा ती धुवायची. हा रोजचा नित्य नियमच असायचा. पण नुसतं शेण पण नाही मारायचे, दगड पण मारायचे.
दगड.
त्यामुळे जखमा पण व्हायच्या त्यांना, कुठेतरी लागायचं त्यांना. मग शेण मारलं तर एक वेळ दुखणार नाही, पण दगड धोंडे मारले तर दुखेल की नाही? पण त्या कोणाबरोबर भांडायला गेल्या का? आता तुम्ही ते काय यांच्यामुळे आमच्यात आता ताकद आलेली आहे. पण त्यावेळी त्या संयमाने राहिला. कुठला शब्द वापरला मी? संयमाने राहिला. कारण तिला माहित होतं, सावित्रीबाईंना माहित होतं की मी जे काम करते आहे ते पुण्याचं काम आहे. कसलं काम आहे? पुण्याचं. पुण्य मिळालं आपल्याला की काय होतं, आपलं आयुष्य
मोठं.
वाढतं. पुण्याचं काम केलं की आपलं आयुष्य आणि आपल्या आयुष्यामध्ये सुद्धा चांगले चांगले गोष्टी आपल्या होतात, घडतात.
वाढतं.
त्यामुळे त्यांना माहित होतं की आज मी शेणगोटे खाल्ले तरी काही काळाने हे शेणगोटे आपल्या मुला मुलींच्या वाट्याला येणार नाही. अशा या क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले आहेत. मग त्यांच्या चरणी आपलं नमन ठेवायला पाहिजे की नको? हा. आणि किती जणांना क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांचा अभिमान वाटतो रे? कार्तिक, याचा अर्थ तू ऐकलं नाहीस, बघला म्हणून तुझा हात नाही आला वर. हा, अभिमान बाळगलाच पाहिजे. पण अभिमान हात खाली, अभिमान बाळगताना एखाद्या गोष्टी हात खाली, अभिमान बाळगताना त्याबरोबर अ बरोबर आदर पण आला पाहिजे. नाही तर मला अभिमान आहे म्हणून मारझोड करत सुटूया नाही, आदर करता आला पाहिजे. क्रांतीज्योती सावित्रीबाई फुले यांच्या चरणी मी नतमस्तक होते आणि माझे हे दोन शब्द संपवते. फक्त तुम्ही लक्षात ठेवा बाळांनो, या माऊलीला, या फोटोला कधीही विसरायचं नाही.
नाही.
म्हणूनच एवढ्या संपूर्ण स्त्रीला काय म्हटलं जातं माहितीये का? आधा जहान म्हटलं जातं. आधा जहान म्हणजे जग हे जर अख्खं आहे तर त्यातला अर्धा भाग हा कोणाचा आहे?
स्त्रियांचा.
स्त्रियांचा. आणि अर्धा भाग कोणाचा आहे?
पुरुषांचा.
पुरुषांचा. म्हणजेच तो आधा जहान आहे आपण.
त्यामुळे आपण आपल्या शक्तीची ताकद ओळखली पाहिजे आणि त्याप्रमाणे सगळ्या समाजाच्या कल्याणासाठी त्या शक्तीचा वापर केला पाहिजे. एवढे बोलते मी आणि मी माझे दोन शब्द पूर्ण करते. धन्यवाद.